नमस्कार सर, आज आपण मनोज जरांगे पाटील यांचे वाढदिवस निमित्त आपण कशी शुभेच्छा देणार?
आज माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखसमाधानाचं, भरभराटीचं जावो, त्यांच्या कुटुंबाला सुखसमाधान लाभो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि आजच्या या त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्त परतूरमध्ये संपूर्ण मराठा समाजाने, सकळ मराठा समाजाच्या वतीनं आज विविध कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे. आणि सुरुवातीला आतषबाजी करून आम्ही त्यांचं इथं अभिष्ट चिंतन केलं. त्याच्यानंतर ह्या मराठा क्रांती भवनमध्ये रक्तदान शिबिर जे आहे ते आयोजित केलं. आज इथं जवळजवळ 50 लोकांनी रक्तदान, 60 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. त्याच्यानंतर वृक्षारोपणासारखे कार्यक्रम आम्ही इथं राबवलेले आहेत. अशा पद्धतीने आम्ही मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस आज इथं मोठ्या उत्साहात पूर्ण परतूरमध्ये साजरा केलेला आहे.
सर, 29 तारीख, 29 अगस्त को जो निर्णय होने वाला है, तो क्या लगता है आपको उस निर्णय को देखते हुए?
उसमें त्याच्यामध्ये जरांगे पाटील 29 तारखेला सर्व महाराष्ट्राचं पूर्ण समाज गोळा करणार आहेत आणि तिथं बसून ते निर्णय घेणार आहेत आणि तो निर्णय अंतिम राहणार आहे.
सर, जितके समजा ते निर्णय झाला की लोकसभा विधानसभा इलेक्शन लढायची आहे मराठा, ते सर्व नेते मंडळी जे आहे ते सोबत राहणार का मराठासोबत?
नाही, आता ते परिस्थितीवरच कळेल ते नेमकं आता काय होईल ते. आता जरांगे पाटलांनी जर आणि ते सगळं समाजाने जर निर्णय घेतला निवडणुकीमध्ये उभं राहायचं तर ते त्यावेळेसच त्याची परिस्थिती निर्माण होईल आणि ते जरांगे पाटील ते घोषित करले. आपण फक्त त्यांच्या आदेशाचं पालन करायचं.
सर, आपली तयारी आहे का लढायची?
नाही, त्यांचे आदेशच आम्ही मनाने काहीच करणार नाही. त्यांचे आदेश जे आहेत, आपण मागं लोकसभेच्या वेळेस त्यांच्या आदेशानुसारच आपण उमेदवारी मागितली होती आणि त्यांच्या आदेशानुसारच आपण ती मागे घेतलेली आहे. आपण काय करणार, त्यांनी जे ठरतील आणि समाज जे ठरवलं त्याच पद्धतीनं संपूर्ण मराठा समाज चालणार आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, आमच्या परतूर मतदारसंघासाठी काय असं कसं राहील?
परतूर मतदारसंघामध्ये आता त्या सध्या तर संपूर्ण मराठा समाज जो आहे सगळा एकत्रित झालेला आहे आणि संपूर्ण मराठा समाज हा जरांगे पाटलाच्याच पाठीशी आहे आणि जरांगे पाटलाच्या पाठीशी असल्यामुळं आता हे ज्यावेळेस दरवर्षीच्या निवडणूक होतात आणि आताची ही जी निवडणूक आहे याच्यामध्ये फरक राहणार आहे. एकदम वातावरण आता बदललेलं आहे या मतदारसंघामध्ये.
सर, आम्ही पाहिलं की दोन उमेदवार, ते एक भाजपचे आणि एक राष्ट्रवादीचे, दोन उमेदवार मराठा आहेत, त्यामध्ये काय फरक पडणार का?
ते उमेदवार त्या पक्षाच्या उमेदवाराचा जातीचा ते तो वेगळा भाग आहे, परंतु जरांगे पाटलाचा जो जो उमेदवार राहील आणि जरांगे पाटील जे निवडणुकीमध्ये उतरत आहेत, हे निवडणुका म्हणून नाही आणि राजकारण म्हणून नाही, हे जे आहे तर हे आंदोलनाचा एक भाग आहे. आंदोलनाचा आम्हाला यश येत नाही. कोणताही पक्ष, राजकीय पक्ष, ज्याला मतदान केलं ज्याला नाही केलं, कोणीही मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत कोणीही बोलत नाही. म्हणून आता ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्हाला दुसरं काही करता येत नाही, म्हणून आम्ही आता त्या निवडणुकीमध्ये जाण्याची शक्यता आहे. सगळा समाज हे निवडणुकीच्या बाबतीत निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि उमेदवार उभे करण्याची शक्यता आहे, कारण दुसरा पर्याय आता समाजापुढे राहिलेला नाही आणि जरांगे पाटील त्या बाबतीत निर्णय घेतील.
ओके, thank you. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. आभार.